बाळासाहेब साठे दोन्हीकडे तशी.
आता
रिस्टार्ट केला.
काँग्रेसचं सरकार आहे का?
आम्ही
गाव चला घ्या तुम्ही.
बापू, संख्याबळचं कसं गणित आहे तुमच्याकडे? संख्याबळचं गणित कसं?
शिवसेना फॉर्म भरत असताना काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती करतोय, तसेच आमच्या मित्र पक्षांनाही विनंती करतोय की प्रियदर्शन साठे हे अतिशय एक उमदा कार्यकर्ता आहे, त्याला महापौर पदाकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, याकरता आम्ही सर्व बाकीच्या पक्षाला सुद्धा विनंती करतो.
एमआयएमला काही विनंती केली?
MIM ला
एमआयएमला काही विनंती केली?
ते त्यांनी स्वतंत्र फॉर्म भरला.
बापू, खरं तर भाजपकडे त्यांचा केवळ उमेदवार बिनविरोध होऊ नये यासाठी केलेली विरोधी पक्षांची खेळी.
MIM शी काय बोलणं झालंच नाही का?
नाही, काय हेच
बंद करून चालू करा ना, मग झालं.
तुम्हाला चमत्कार त्या दिवशी कळेल.
हा,
भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या मतभेदात तुम्हाला त्या दिवशी प्रियदर्शन साठे हे महापौर झाले जे आपल्याला बघायला मिळते.
व्हीप काढलेला आहे पक्षाने स्वतः त्यांच्या.
84, किती, 87 जागा येऊन सुद्धा त्यांना व्हीप काढावा लागतो, याच्यामध्येच त्यांचं अपयश आहे हे आवर्जून लक्षात आलं पाहिजे की 87 जागा असताना सुद्धा आपल्या पार्टीला इतक्या स्पष्ट बहुमत असताना व्हीप काढून बंदोबस्तात लोकांना आणावं लागतंय, ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती नाही.
म्हणजे स्पष्ट त्यांचा उमेदवार निवडून येत असताना तुमचा अर्ज भरणे म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्याचं लक्षण आहे म्हणायचं काय?
नाही, लोकशाही तर जीवन ठेवलीच पाहिजे. लोकशाही आहे का नाही इलेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कशा पद्धतीचं इलेक्शन सोलापूर महानगरपालिकेचं झालं आणि आज सुद्धा एवढ्या जागा असताना सुद्धा ज्या पद्धतीनं कित्येक दिवस गुप्तता पाळली गेली, कुणाच्याही अजून मला वाटतंय उमेदवारांचा सत्कार सुद्धा साधा झाला नाही, त्याचं कारण काय आहे ते लक्षात आलं पाहिजे आपण. महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज शिवसेना पक्षाकडून आम्ही प्रियदर्शन साठे यांचा महापौर पदाकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर प्रियदर्शन साठे यांचाच उपमहापौर पदासाठी सुद्धा आम्ही अर्ज भरलेला आहे.
महापौर आणि उपमहापौर.